Audio Jungle.
Prabhu न्यूजमध्ये आपले स्वागत. मसोबा हिटणी गावाचे सुपुत्र अण्णासाहेब मारुती आजरे यांनी 107 इंजिनिअरिंग रेजिमेंट, भारतीय सैन्य दलात 33 वर्षे देशाच्या कानाकोपऱ्यात यशस्वीरित्या व निष्ठापूर्ण सेवा बजावून सुभेदार मेजर हॉनररी कॅप्टन या पदावरून सेवानिवृत्त झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या निमित्तानं मसोबा हिटणी आजी माजी सैनिक संघटना व ग्रामस्थ यांच्या वतीने सत्कार कार्यक्रम करण्यात आला. मसोबा हिटणीचे ग्रामदैवत मसोबा मंदिरापासून मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर सत्कार कार्यक्रम करण्यात आला. प्रमुख उपस्थिती आजी माजी सैनिक संघटना व ग्रामस्थ आणि सहपरिवार, सहकुटुंब, पै पाहुणे, दोस्त मंडळी उपस्थित होते. TEJ PRABHU NEWS, Masoba Hitni. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय भारत.
जय मातरम, मातरम.
बोलो भारत माता की वंदे वंदे.
जय मातरम, मातरम.
वंदे वंदे.
हो, जरा साईडला की हार असं करा. हो, जरा साईडला की हार असं करा.
जय मातरम, मातरम.
बोलो भारत माता की वंदे वंदे.
हिटणी गावचे आजी माजी सैनिक, उपस्थित नागरिक, पाहुणे मंडळी,
तो ते मोबाईल कुठे माझा?
मी एवढ्या पावसामध्ये तुम्ही सर्वांनी माझे अभिनंदन करण्यासाठी उपस्थित आहात, याच्याबद्दल मी तुमचा जोपर्यंत या जमिनीवर आहे तोपर्यंत तुमचा ऋणी राहील. तसेच नारायण दळवी आणि माझ्याबद्दल भरपूर काही सांगितलेले आहे. मी 5 जुलै 1991मध्ये Bombay Sappers, Bombay India Group, Pune इथे भरती झालो. 2 वर्षाचा टर्मवर जे बेसिक ट्रेनिंग संपल्यानंतर मी 107 इंडियन रेजिमेंट, त्यावेळी वेस्ट बंगाल कचरा बस्तीमध्ये होती. हे माहीत नव्हतं वेस्ट बंगाल आहे कुठे, पुणा पण मला माहीत नव्हतं पुणा आहे कुठं. पण मुंबई, पुणा असे विचार होते. ज्यावेळी मी पोचलो त्यावेळी मनस्थिती अशी होत होती, माझं गाव कुणीकडे आहे, मी कुणीकडे आहे, मला समजत नव्हतं. पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा, कारण माणसाला परिस्थिती जीवन कसं जगायचं हे शिकवते. ह्या परिस्थितीमुळे मी 15 वर्षे म्हणत म्हणत 17 वर्षे, 17 म्हणत 20, 20 म्हणत 25, 25 म्हणता म्हणता 30, 30 म्हणता म्हणता 33 वर्षे पूर्ण करून आज माझ्या मायभूमीमध्ये मी सुखरूप पोचलोय. ह्याच्या पलीकडे मी देवाचे अभिमान, देवाचे मी शुक्रिया अदा करतो. हे जे मी इथपर्यंतचे माझे प्रवास आहे, याचा प्रवास इथपर्यंत मला प्रवासामध्ये साथ देणारी माझी अर्धांगिनी सीमा आजरे, माझी मुलं बाळं, तसंच माझी सर्व फॅमिली यांनी साथ दिल्यामुळंच मी इथपर्यंत पोचलो आहे. अगर यांनी मला साथ दिली नसती व्यवस्थित किंवा घरून काही प्रॉब्लेम झाले असते तर मला इथपर्यंतचा रस्ता मला पार करता आला नसता. तर एवढे बोलून मी एवढंच अजून पण सर्व मुलांना सांगू शकतो, आमच्या हिटणी गावामध्ये आजी माजी सैनिक भरपूर आहेत. परत आजकाल मी वाचतो इन्फंट्रीमध्ये, BEGमध्ये, एअरफोर्समध्ये, नेव्हीमध्ये आपल्या इथे मुलं गेलेले आहेत, पण ऑफिसर लेवलला अजूनपर्यंत कोणी गेलेला नाही. तर माझ्या आजी माजी सैनिकांना मी ज्यांची मुलं आता 8वी, 9वी, 10वीमध्ये शिकत आहेत त्यांना हेच विनंती करतो की आपल्या मुलांना इंजिनिअरिंग करण्यापेक्षा तुम्ही NDA Khadakwasla इथं जाण्यासाठी प्रोत्साहन करा. कारण पुढील 2-4 वर्षात कमीत कमी आपल्या हिटणी गावचे 2-3 तरी ऑफिसर बनले पाहिजेत, ही माझी इच्छा आहे. होऊ शकतंय मी 2-3 महिन्यानंतर अगर मला कोणी साथ दिली तर मी यांची प्रॅक्टिससुद्धा घ्यायला सुरू करीन. तर संध्याकाळी जसं माझं शेती कुठं आहे तुम्हाला सर्वांना माहीत आहे, संध्याकाळी 5 वाजता जरी मुलं जमली तर त्यांचे जे शारीरिक प्रशिक्षण आहे ते त्यांना मी पूर्ण करण्यासाठी माझी मेहनत पण होईल, त्यांची पण मेहनत होईल. त्यासाठी तुम्ही सर्वांनी आजी माजी सैनिक असू दे किंवा गावकरी मंडळ असू दे, आपल्या मुलांना NDA खडकवासलासाठी प्रयत्न करण्याची कृपा करता. सॉरी, मला भरपूर काही बोलायचं असतं, पण काय होतं मध्ये मध्ये बोलता बोलता हिंदी शब्द येतात, कारण मी मराठी तर पहिल्यांदा बोलतोय, कारण फौजमध्ये जास्ती करून MLI मध्ये चालते मराठी बोलतात, पण तो आमच्या बॉम्बे सॅपर्समध्ये पंजाबी, हिंदी ऑल इंडियाची फौज आहे, त्यामुळं प्रॉब्लेम होतो मला हिंदी बोलण्याचा, थोडा थोडा मराठी बोलण्याचा. तर मी माझे इथेच छोटेसे संभाषण हे बंद पूर्णविराम देतो. तुम्ही अजून एकदा मी तुमच्या सर्वांचे माझ्या परिवारातर्फे मी तुमच्या सर्वांचे अभिनंदन करतो, कारण तुम्ही मला इथेपर्यंत साथ दिला आणि पाऊस पाणी ह्याच्या हे करण्यापेक्षा तुम्ही मला इथं पावसामध्ये सुद्धा मला साथ दिली, त्याच्या मी परिवारातर्फे मी आभार तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.
अण्णासो आजरे यांनी आपल्या आता खूप चांगल्या प्रकारे
फौजी हूँ, फौजी हूँ भारत का, भारत का, भारत का, भारत देश का, भारत का, भारत देश का. गंगा यमुना कृष्णा ये कावेरी है, कावेरी है, हरी भरी के देश धरती देखो जी, देखो जी. भारत का ये झंडा ऊंचा ही रखना, शान हमारी इस पे जान ही लूटना. फौजी हूँ, फौजी हूँ भारत का, भारत का, भारत का, भारत देश का, भारत का, भारत देश का. हम पे लोरा ताजमहल को देखो जी, देखो जी, गोल गुम्बज और चार मीनार को देखो जी, देखो जी. भारत का ये झंडा ऊंचा ही रखना, शान हमारी इस पे जान ही लूटेना. फौजी हूँ, फौजी हूँ भारत का, भारत का, भारत देश का, भारत का, भारत देश का. मर जाएंगे मिट जाएंगे इस धरती पर, इस धरती पर, आंच न आने देंगे अपने भारत पर, भारत पर. मर जाएंगे मिट जाएंगे इस धरती पर, इस धरती पर, आंच न आने देंगे अपने भारत पर, भारत पर. भारत का ये झंडा ऊंचा ही रखना, शान हमारी इस पे जान ही लूटेना. फौजी हूँ, फौजी हूँ भारत का, भारत का, भारत का, भारत देश का, भारत का, भारत देश का.
ऐ मेरे वतन के लोगों, तुम खूब लगाओ नारा, ये शुभ दिन है हम सबका, लहरा लो तिरंगा प्यारा, पर मत भूलो सीमा पर वीरों ने.